नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात. सर्वजणी कशा आहात? मी आहे अमृता आणि माझ्या छानशा गावाकडच्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मी आहे माहेरी आणि माहेरचा ब्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळी झालेली आहे आणि रियांश बसला होता खेळत. सकाळी उठल्यापासून त्याचं सुरू असतं की रियांश हे खेळ ते खेळ. गावाकडं म्हणजे त्याची मज्जाच असते खेळायला, तर विचारूच नका, एवढे त्याला म्हणजे खेळायला आवडतं ना विचारायलाच नको. तर गावाकडची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सकाळचं गावाकडचं वातावरण पण खूप छान वाटत आहे. सूर्य पण वरवरतीच येत येत आहे आता. आणि गावाकडं म्हटले की कोंबड्या, म्हशी, गाय, कुत्रा,
हे नेमकं झाड उलट पालथं करायचं तिथं येऊन उभा राहतो. कोण?
मांजर, बदक हे सगळी आमची फॅमिली तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर नऊ वाजून गेले होते आणि दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती.
हे बघ इथे काय
गावात गावाकडे कसं असतं, फ्रेश फ्रेश भाज्या घेऊन यायच्या शेतातून आणि ताज्या ताज्या ते लगेच करून टाकायच्या. केमिकल विरहित भाज्या खायला मिळतात, याच्यापेक्षा आनंद दुसरा काय असतो गावाकडे. तर बघा, मी, माझी मम्मी आणि रेयांश आलो आहे शेतातली वांगी घ्यायला.
चला चला घर में बस.
शेतामध्ये सध्या वांगी, मिरची, पालकची भाजी, भेंडी, टोमॅटो एवढंच होतं. उन्हाळा असल्यामुळं जास्त भाज्या काय लावलेल्या नव्हत्या. तर वांगी तोडून आणली आणि मस्त.
शेतकरी होणं पण काय सोपं नसतं. बघा दुपार झालेली आहे, दुपार झालेली आहे तरी पण भैया झोपलेला नाही. त्याचं दुपारचं काम वेगळंच असतंय. संध्याकाळी दूध काढायचं, शेणघाण काढायची, जनावरांना चारा पाणी करायचं हे तर असतंच, पण ह्या चाऱ्याची तयारी करायची त्याचं काम सुरू आहे. त्यांनी आता पेंडीचं पोतं आणलं होतं, तर त्याच्यामध्ये मिक्स करतोय तो काय काय मीठ मीठ सोडा, सातू आणि हरभरा हरभऱ्याचं कळणा मिक्स करून करतोय. आणि आता हे पिशवीमध्ये काढतोय ते शेळीसाठी काढतोय वेगळं, त्याच्यामध्ये काय मिक्स करत नाही वाटतं. तर बघा असं असतंय शेतकऱ्यांचं काम. शेतकरी असूनही सुख नाही आणि नोकरदारांनाही सुख नाही.
ओके, बोलणार टेन्शन आहे.
हे दोघं जण दिसत आहेत, रेयांश आणि विशू.
अलीकडे बोल का.
बघा मामाचं काम चाललंय आणि हे मध्येच लुडबुड लुडबुड करतायत. मामाला व्यवस्थित काम पण करू देत नाहीत, मध्ये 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 मस्ती करतायत. मामाचं काम करतायत की वाढवतायत काय कळतच नाही. आणि त्याच्यामध्ये भै भैयानी मिक्स केले आता ह हरभऱ्याचा कळणा.
हरभऱ्याचा कळणार. तोंड पण पांढरं करून घ्या.
चप्पल काढ. चल.
काय करतात रे भैया ते?
अरे लागेल पायाला. हा
हा, लय व्ह्यूज.
हरभऱ्याचं काढणं हे पण होता ना डबल आता टाकलेला. पुण्यात गेल्यावर तुला हे करू. सरक विशू रियांशा
अरे हळू.
पडलं.
ए रेयांश, असं नाही करायचं बाळा, मागे सरक तू.
राहू दे राहू दे, खेळू दे.
हो त्याच्यात लवकर लवकर दळण करून ठेव. चल पीठ नाही आपल्याला नाही दिसत.
आजचं ज्वारीचं दळण नीट करण्याचं काम रियांशकडे होतं बरं का. आम्हाला तर सुट्टीच होती बाबा आज.
चाल लवकर.
रियांश करणार म्हटल्यावर आम्ही करायची काही गरजच नव्हती.
हा
त्यांनी सगळं दळण नीट करून ठेवलं बघा आज. आणि झालं कसं होतं, उन्हाळ्यात थोडासा पाऊस पडला होता, त्याच्यानंतर घरामध्ये अचानक संध्याकाळी एवढे किडे आले की जनावरांच्या पूर्ण गोट्यामध्ये, तिथून घरामध्ये सगळे किडेच किडे झाले होते. माहिती नाही, बस आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि समोरून किडे येताना दिसत होते. हे पंखाचे किडे होते, खूप किडे आले होते, म्हणजे खाली पडलं तर त्यांचं अंथरूण झालं होतं, एवढे किडे आले होते. पाऊस पडल्यामुळे ते जर त्या वर्षी येतातच, पण ह्या वर्षी काही खूपच जास्त आले होते. तर भैयाचं काम चालू होतं गोट्यामध्ये, संध्याकाळी थोडासा त्याला कामाला उशीरच झाला होता. आणि इकडे बघा रेयांशची अजून एक मम्मीला मदत. तो भाजीसाठी मसाला नाही तर कोळसा कुटून बारीक करून देत होता. तर अशा प्रकारे गावाकडचा आजचा पूर्ण दिवस गेला आणि आजचा दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
मोठी गॅस नाही ना कामाची आहे म्हणून है ना. दमला काय? बघ ह्या हात अवघडला की त्या हाताने, त्या हात अवघडले ह्या हाताने.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. चला तर मग परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.
किती मोठं काम दिल्यासारखं वाटतंय त्याला.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.